दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर मी चालली आहे आज सर्वांनाच माहिती आहे का आपलं मानकोली ते जासईपर्यंत आपल्या दी बा. पाटील साहेबांची जन्मशताब्दी आहे, त्यानिमित्त कार रॅलीचं आयोजन केलेलं आहे. असं आहे, तुम्हाला दाखवते कसं काय होणार आहे, पुढची रॅली काय होणार आहे आणि तिकडे गेल्यावरती आपल्याला सर्व तर भेटतीलच आपले कलाकार. खास करून यावेळी कलाकारांनी सर्वांनी, जेवढे पण कलाकार आहे आपले नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, सर्वांनी पुढाकार घेतला. म्हणजे नेहमीच पुढाकार घेतात कलाकार. मी तर तेच सांगेन, सिंगर असो, ॲक्टर असो, अँकर असो, सर्व आपले कलाकार नेहमी पुढे असतात. आणि दी बा. पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागलं पाहिजे, त्यासाठी तर आपण सर्वच पुढे असणार, मराठी माणसाने पण पुढे आलं पाहिजे. तर चला आपण पुढचं, तुम्हाला आता मी लेक्चर देत नाही माझं, पुढे तुम्ही बघा कसं काय होईल, कशी काय रॅली आहे आणि कोण कोण भेटतं आपल्याला ते. तर आता इथे थांबलोय आम्ही, इथे आपली माणसं थांबलेत, तर जरा त्यांना भेटू. म्हणजे आपले राजू दादा आहेत इथे, त्यांना भेटू आणि मग बघू कसं काय पुढे जायचंय ते. तर इथे आपल्याला राजू दादा भेटलेले आहेत. कसे आहात? <laughs> मजेत एकदम. बरे आहेत ना? तर सगळे नाही ओळखली? अच्छा, तर चला, तर इकडे राजू दादा होते, त्यांना आपण भेटलो आणि आता निघूया आपण. मेन आयरूला सगळेजण थांबले, तिकडे जाऊन भेटायचं आहे. सगळे ठिकठिकाणी आपले समाजातली लोक थांबलेली आहेत. तर राजू दादा इथे थांबले आहेत. राजू दादाचे केवढे फॅन आहेत बघा इकडे. जमा तुम्हाला हे सगळे राजूचे फॅन आहे आणि राजू दादा बघून म्हणजे आमचे सलमान खान तुम्हीच आहात. आता आम्ही रबाळ्याला पोहोचलो. तर आता रबाळे स्टेशनला थांबलोय आणि मस्त सर्वांनी कोळी टोप्या घातलेल्या आहेत. रॅली निघालेली आहे. घ्या गाडी, घ्या गाडी घ्या, चला. तर या गाडीमध्ये आहे बाल्या अम्मा. हे सर्व पण आहे.
खासदार सन्माननीय सुरेशजी म्हात्रे साहेब यांचं सुद्धा औक्षण केलं जात आहे. अगदी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या कार रॅलीचं गोटेवली, तळवली, रबाळा या ठिकाणी सर्व भूमिपुत्र या ठिकाणी एकवटलेले आहेत.
तर बघा इथे आपल्या इथे थांबलेले केवढी जण आहेत, अजून भरपूर सगळी ठिकाणी थांबलेले आहेत. काही गाड्या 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 गाड्या. हाय, हे तुम्ही एवढा लेट का? हा, आम्ही सकाळपासून रॅलीमध्ये आहोत.
काय बोलताय?
गाडीत बसून मजा नाही, बाहेर निघून मजा आहे.
हा का, मग निघू का बाहेर?
गाडीत बसून मजा नाहीये.
मला चालत जायचं, चालत जायचं का?
इकडे आम्ही बघा किती मजा करतोय. हा नाही नाही, आम्ही चालू सगळ्यात बघा, सगळ्या गाड्याच्या घेते मी.
चालत जायचं आपण.
जय दिवा, जय दिवा. अरे एकजूट हो आम्ही भूमिपुत्र, एकजूट हो आम्ही भूमिपुत्र. आमचा अधिकार आम्हीच घ्याव, आमचा अधिकार आम्हीच घ्याव. नवी मुंबईच्या विमानतळाला देऊ दिबासाहेबांचं नाव. नवी मुंबईच्या विमानतळाला देऊ दिबासाहेबांचं नाव. बोला जय दिवा, जय आगरी कोली, जय भवानी, जय शिवाजी.
विमानतळाला नाव फक्त दिबा पाटलांचंच लागणार. हाय टोपी रणजित आईने मला खास टोपी द्यायचं काम केलेलं आहे. थांब थांब थांब, हे थांब तू थांब थांब, मला खाली उतरू जरा. थांब थांब. चालेल चालेल. जय दिबा, जय दिबा, thank you. तर सर्वांसाठी सोयी पण ठेवल्यात रस्त्या रस्त्यामध्ये. पाणी बघा, पाणी नाश्त्याच्या सोयी पण आहेत. पावसात भिजून ते पण. चला तर सगळेजण इथं स्टॉपवर थांबलेत आणि इकडे विश्वता आपल्याला भेटलेली आहे, विश्वता. आणि आता आपल्या नाश्त्याची सोय केलेली आहे, तर त्या सोयीसाठी चालू आहे. नमस्कार, काय आणलंयस?
तिने आपल्याला हे बघा खूप काही आणलेलं आहे, म्हणजे रुमाल कणाला ठेवले
हा ही सोय पण केली गाडी बसायची, लगेच या गाडी बसून घे. चला आता मस्त आम्ही जवळा भाकरी खाल्ली आणि आता निघालोय, आहे ना
आम्ही त्या बीचच्या.
आता रावसचा डोका घालायला झाला. आता चिप्स चिप्स खाता.
विश्वता? जवळा भाकरी खाल्ली का? आता आम्ही निघालो.
मस्त एक नंबर होती आपण.
मस्त होती ना खरंच, चव जाम भारी होती आणि भूक लागलेली त्याच्यामुळे तर अजून भारी होती चव. आता आम्ही पोहोचलोय जासईला, साडेतीन वाजून गेलेले आहेत आणि इकडे मस्त स्मारक आहे, तर बरं तुम्हाला दाखवा म्हणून गाडीतून उतरली मी खास करून बघण्यासाठी. शिव समर्थ स्मारक आहे इथे. सर्व गाड्या भरपूर आहेत आतमध्ये आणि इकडे आपली गँग उभी आहे, अजून अर्धी गँग दुसरीकडे आहे.
मस्त खोल.
भर पावसामध्ये असे असे कलाकार आहेत आपले, एकदम जोर लावून काम करतात. नाखवा भिजलेत पूर्ण नाखवा.
नाखवा बनवूनच आपल्या दिबा पाटलांचं नाव लागणार एअरपोर्टला, भिजूनच असाच.
मग असाच
आणि आज
वरुण वरुण राजांनी बी आगमन केलेलं आहे.
आणि आज नाव लावूनच येणार आम्ही सर.
हा, नाव लेणार.
आम्ही आहोत, चला तुम्ही नाव लागलाच पाहिजे.
बस, thank you.
या साईडला नाही अरे ते चिखल आहे ना तिकडे.
खाला
मला भूमिपुत्र दाखव मला तर भूमिपुत्र
बघा हे कसं कष्ट बघा, कसं चिकला बिकलाशा झाल्या ना बघा.
तर रॅलीमध्ये सगळेजण हरवलेले आता भेटले, लोकेशन पोहोचला आणि सर्वजण भेटलेले आहेत.
हो, त्याच्या फोन मध्ये येतो का कोण होता माहित पण नाही.
तर चला आतमध्ये जायचंय आता आपल्याला सर्वांना. तेवढे सांगा, जवळा आणि भाकरी, भाकरी आणि जवळा आणि भाकरी. ताई thank you.
<laughs>
तर इथं आता चौ जवळा आणि कोलबीवरती जोड घेतलेली आहे सर्वांनी. नाही इकडे मोहिनी खाली काय जवळ्यावरती जोड घेतले सर्वांनी. पायल पण आहे, रश्मी रश्मी तर दोन्ही गाल भरून घेतलेले आहे जवळा. हा चला जेवून घेऊया.
शिक्षण हे तुमच्या आमच्यापर्यंत, बहुजनांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी स्वतःचं आयुष्य खर्च केलं असे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. आणि त्याचबरोबर आपल्या कष्टकऱ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना.
एक टक्का करता काय यासाठी आपल्याला तुमचं जागृत झाली आहे, हे मी सातत्याने बोलत होतो. आज सत्तेत ज्या राजकीय पक्षाने प्रहार इथे सत्तेत नाही, सत्तेच्या विरोधात आंदोलन कसं करावं असा त्यांना विचार असेल आणि त्यांना सांगितलं चौदा तारखेला म्हणजे आजच बैठक आम्ही बोलवली होती, पण बाळाबाईंनी हा कार्यक्रम घेतल्यानंतर हा कार्यक्रम आपला.